कार्तिक संकष्टी चतुर्थी कथा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ. आज आपण ऐकणार आहोत कार्तिक संकष्टी चतुर्थीची पवित्र कथा, जी श्री गणेशाच्या कृपेची, भक्तीची आणि आस्थेची दिव्य अनुभूती देते. कथेची सुरुवात प्राचीन काळी एका गावात वृंदावती नावाची एक सती, साध्वी आणि अत्यंत धार्मिक स्त्री राहत होती. तिच्या घरात सर्व काही होतं, धन, वैभव, सुखसंपत्ती, पण एक दुःख मात्र कायम होतं, ते म्हणजे तिला अपत्य नव्हतं. तिने अनेक व्रत केली, देवदेवतांची पूजा केली, पण तरीही तिची इच्छा पूर्ण होत नव्हती. एके दिवशी तिच्या घरी एक ज्ञानी, तेजस्वी साधू आले. वृंदावतीने श्रद्धेने त्यांचे स्वागत केले. तिच्या मनातील वेदना पाहून साधूने तिला विचारलं, बाई, तू एवढी व्याकुळ का दिसतेस? तिने नम्रपणे सांगितले, स्वामी, माझ्याकडे सर्व काही आहे, पण मातृत्वाचे सुख नाही. मला अपत्य प्राप्ती व्हावी हीच इच्छा. साधूंनी स्मित केले आणि म्हणाले, कार्तिक महिन्यात येणारी संकष्टी चतुर्थी श्रद्धेने कर, चंद्राला अर्घ्य दे, श्री गणेशाची उपासना कर. निश्चयाने सांगतो, तुझी मनोकामना पूर्ण होईल. व्रताचे पालन कसे करावे? वृंदावतीने संकष्टी चतुर्थीचे व्रत मनपूर्वक सुरू केले. ती प्रातःकाळी लवकर उठत असे, स्नान करून गणेशाला दुर्वा, लाल फुलं अर्पण करत असे. दिवसभर उपवास करत असे. सूर्यास्तानंतर चंद्राला अर्घ्य देऊन व्रत पूर्ण करत असे. तिने असे सलग काही संकष्टी पूर्ण श्रद्धेने केल्या. थोडे दिवस गेले आणि तिच्या जीवनात चमत्कार घडला. तिला गर्भधारणा झाली. तिने आनंदाश्रू ढाळले आणि श्री गणेशाच्या चरणी मनापासून नम्रतापूर्वक धन्यवाद दिले. अडचण आणि श्री गणेशाची कृपा. काळ पुढे गेला. बाळ जन्माला आले. सुंदर, तेजस्वी, बुद्धिमान. खरोखरच देवाचा आशीर्वादच. पण एकदा अचानक ते बाळ गंभीर आजारी पडले. उपचार केले, पण बाळाची प्रकृती सुधारत नव्हती. वृंदावतीच्या मनात प्रश्न आला, गणेशा, तू एवढी कृपा केलीस, पण माझं बाळ आजारी पडलं. तेव्हा तिला स्वप्नात श्री गणेश दिसले आणि म्हणाले, बाई, चिंता करू नकोस. कार्तिक महिन्यातील संकष्टी चतुर्थीला माझी पूजा कर आणि ही कथा लोकांना सांग. तुझ्या घरावरचे सर्व संकट दूर होतील. चमत्कारिक समाप्ती. संकष्टीचा दिवस आला. तिने उपवास केला, गणेशाची पूजा केली आणि ही कथा सांगितली. संध्याकाळी चंद्राला अर्घ्य देताच तिच्या घरात एक तेजस्वी प्रकाश पसरला आणि बाळाची तब्येत चमत्काराने सुधारली.
गावकऱ्यांचे आश्चर्यचकित डोळे हे श्री गणेशाचे वरदान. वृंदावतीने भावपूर्ण प्रार्थना केली, हे गणेशा, संकटमोचक, तुला नमस्कार. माझ्यावर असा आशीर्वाद सदैव ठेव. त्या दिवसापासून कार्तिक संकष्टी व्रत अत्यंत फलदायी मानले जाते. जो कोणी श्रद्धेने हे व्रत करतो, घरातील संकट दूर होतात, आरोग्य सुधारते, व्यवसाय नोकरीतील अडथळे दूर होतात, अपत्य सुख प्राप्त होते, कुटुंबात शांतता येते. कथेचा अर्थ, संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटाचा नाश. गणेशाच्या कृपेने जीवनातील दुःख, अडथळे, रोग, अशांती दूर होतात. जिथे गणेशा तिथे यश, जिथे गणेशा तिथे संकटांचा नाश. अखेरची प्रार्थना, हे गणेशा, आमचे सर्व विघ्न दूर कर, घरात सुख शांती नांदू दे, आमच्यावर तुझी कृपा सदैव राहो. श्री गणेशाय नमः.